काय विषय आहे आजचा तुमचा?
अ, मी राष्ट्रीय समाज पक्षाकडून उमेदवारी दाख दाखल केली, म्हणजे अर्ज दाखल केला आणि इथून जामनेर विधानसभेमध्ये लढतोय. खरं म्हटलं तर मी आज माझा वचननामा हा प्रसिद्ध करणार आहे. खरं तर सर्वच राजकीय पक्षांचे जाहीरनामे असतात. जाहीरनामे जाहीर केल्यानंतर तो अवलंबनात कधी येत नाही. वचननामा म्हणजे आपल्या पूर्वीपासून लागलं की वचन दिल्यानंतर ते पुन्हा मागे घेता येत नाही. म्हणून मी आज माझा वचननामा हा पाचशे रुपयाच्या बॉन्डवरती जाहीर करतो की त्यामध्ये जे जे मी वचन देणार आहे जनतेला ते मी निवडून आल्यानंतर हे सर्व वचन या बॉन्डवर दिल्याप्रमाणे सहा महिन्याच्या आत जर नाही झालं तर पुन्हा माझा राजीनामा असणार आहे असं मी या इथं जाहीर करतो आहे. वचननाम्यामध्ये पहिला मुद्दा माझा असणार आहे की तालुक्यात एक लाख एक हजार उद्योजक निर्माण करणार. दुसरं, जामनेर तालुक्यामध्ये जामनेर तालुका महाराष्ट्रातील सर्वात मोठा आयात निर्यात केंद्र उभारणार बनवणार या ठिकाणी. प्रत्येक गावामध्ये पाचशे म्हशीचा प्रकल्प आणि प्रत्येक गणामध्ये एक दूध डेअरी असा आमचा संकल्प आहे. प्रत्येक गावात शेतमाल प्रक्रिया उद्योग स्थापन करणार आणि प्रत्येक गावात ए टी एम बसवणार, जे गावातील लोकांना इकडं तिकडं जाण्याची परेशानी होती, बँकेमध्ये लाईन लावावी लागते, तर प्रत्येक गावात आपण ही सुविधा या ठिकाणी तालुक्यामध्ये देणार आहे. तालुक्यात भव्य दिव्य मोफत निसर्ग उपचार केंद्र चालू करणार आणि गावागावात निसर्ग उपचार पोहोचणार, जेणेकरून जे आज ॲलोपॅथिकचे बरेचसे साईड इफेक्ट लोकांना होत आहे आणि त्याच्यामुळे किडनीसारखे आजार खा होऊन कॅन्सरसारखे त्यांना मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन येतात, ते आजार होऊच नाही यासाठी उपाययोजना ही प्रत्येक गावामध्ये आपण राबवणार आहे. मागेल त्याला रोजगार आणि मागेल त्याला उद्योग धोरण राबवण्याचा आमचा मानस आहे. कृषी पर्यटन धोरण राबवणार, आई योजना व इतर योजना ज्या महाराष्ट्र पर्यटन संचालयाची योजना आहे की प्रत्येक गावाला पर्यटनाचा दर्जा प्राप्त करून प्रत्येक गावात तीन कोटी रुपयाचा निधी हा आपण देणार आहे. बेस्ट विलेज योजना म्हणजे प्रत्येक गावासाठी ग्रामीण गाव भागासाठी केंद्राची एक बेस्ट विलेज अशी योजना आहे की गावामध्ये पर्यटक यायला पाहिजे आणि आपल्या गावाचा किंवा शेतकऱ्यांना यातून काहीतरी व्यवसाय मिळाला पाहिजे, ती ही योजना आपण प्रत्येक गावामध्ये राबवणार आहे. विविध प्रकारचे कृषी प्रदर्शन भरवणार, जेणेकरून जे शेतकऱ्यांना काही पिकच माहीत नसतात की आपण पिकं कोणते घ्यायचे, आपण नेहमी तेच पिकं घेतोय, त्याच्यामुळे आपल्याला नेमकं आपण कापूस सोयाबीन असाच याला भाव पाहिजे अशा प्रकारचे, परंतु काही प्रक्रिया उद्योग आहे शेतीमालाचे आणि जे कृषी प्रदर्शन जर आपण भरवले या ठिकाणी तर निश्चितच भारतामध्ये नव्हे जगामध्ये कुठं कुठं कोणत्या प्रकारचे उत्पादन घेतल्या जातात ती शेतकऱ्यांना माहिती आपल्या जामनेर तालुक्याच्या प्रत्येक शेतकऱ्यांना ही माहिती होणार आहे.
प्रत्येक गाव हे मधाचे गाव म्हणून निर्माण करणार, ज्यामुळे जगात तिसरा उद्योग म्हणून मधाचा उद्योग या ठिकाणी ओळखला जातो. तर आपण पारंपरिकच व्यवसाय करतो, पण मरा मधाचा उद्योग हा जगातील तिसरा व्यवसाय म्हणून आहे जो विदेशामध्ये केला जातो. आणि खरं म्हटलं तर मांगरसारखे गाव आता मधाचे गाव म्हणून झाले आहे आणि शासनाचा पाचशे कोटीपर्यंतचा निधीसुद्धा प्रत्येक गावाला शंभर कोटीच्या वरती निधी प्राप्त करून, परंतु आपल्याकडे उपाययोजना न केल्यामुळे तो कुठंतरी निधी आपल्या गावापर्यंत पोहोचणार पोहोचत नाही. त्यासाठी प्रत्येक गाव हे मधाचं गाव करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. महिला बचत गटाअंतर्गत विविध समाविष्ट करून त्यांना साक्षरता, कौशल्य व उद्योग प्रोत्साहन देणार. जसे एम सी डी सारख्या काही संस्था आहे की त्या उद्योजकांना प्रशिक्षण देतात, परंतु त्या खेड्यागावापर्यंत पोहोचत नाही आणि खेड्यातल्या ज्या माता भगिनी आहे त्या शहरामध्ये जात नाही की ते पाच सात दिवस तिथं राहून मुक्कामाला राहतील आणि अशा प्रकारचं काही प्रशिक्षण घेतील. तर या माता भगिनींना गावामध्ये त्यांच्याच गावामध्ये प्रशिक्षण कशा पद्धतीने द्यायचं हे आमचा मानस आहे. गोधडी प्रशिक्षण, विणकाम, हातकाम यावर विशेष भर देऊन उत्पादन वस्तूचे परदेशात निर्यात करण्याचे नियोजन करणार. आता आपण गोधडी म्हटलं तर सगळ्यांना एक हे वाटेल की मोठे मोठे उद्योग उभारले जातात, परंतु गोधडीला सुद्धा चांगल्या प्रकारची मागणी ही विदेशामध्ये नव्हे तर आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आपण तो व्यवसाय कुठंतरी आपला बंद झाला आहे. आणि त्याच जास्तीत जास्त म्हणजे आपल्याकडे उत्पादन आहे परंतु त्याची मार्केटिंग कुठंतरी नाही आहे. आणि त्यासाठी इतर नेत्यांनी आजपर्यंत मला नाही वाटत कोणी या प्रयत्न केलेला आहे की आपल्या तालुक्यातील म्हणेल की आपल्या महाराष्ट्रातील म्हणेल की उत्पादन हे देशाच्या बाहेर जावं, कारण की तशा प्रकारची टीम किंवा तशा प्रकारची उपाययोजना कोणत्याही सरकारने आजपर्यंत केलेली नाही आहे. की साधारण प्रकारचं आता आपण जर एक उदाहरण घेऊया की आपल्याकडे कळण्याचं पीठ हे काय किलोप्रमाणे येतं, समजा जास्तीत जास्त वीस ते तीस रुपये किंवा पन्नास रुपये, परंतु जर हे जर फॉर्मला गेलं तर अडीचशे रुपयाला पावशेर आज त्याचे मार्केट व्हॅल्युएशन आहे. जर तेच पीठ आणि लोक आपल्या विदेशामध्ये भरपूर भारतातले लोक आणि विदेशी लोकंसुद्धा अशा अन्नाला जे प्रोटीनयुक्त अन्न आहे याला पसंती करतात, परंतु आपली कुठेतरी मार्केटिंग कमी असल्यामुळे किंवा उपाययोजना असल्यामुळे नसल्यामुळे अशा प्रकारचं आपलं उत्पादन हे विदेशामध्ये जात नाही. त्यासाठी हा माझा परिपूर्ण असा हा प्रयत्न राहणार आहे. सर्व मायबाप जनतेला आव्हान करतो की माझा अनुक्रमांक आहे पाच आणि माझी निशाणी आहे शिट्टी, तरी शिट्टी या निशाणीवरती आपण मत देऊन मला भरघोस मताने विजयी करावे अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.